विदर्भातील 3 जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा. राज्यातील बहुतांश भागात 2 दिवस वादळी पावसाची शक्यता. राज्यातील अनेक भागात आजही वादळी पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील 3 जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीची शक्यता आहे. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाची शक्यता आहे. तर कोकणात शनिवारपासून उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भातील चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, भंडारा या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह गारपिटीची शक्यता आहे. तर यावेळी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील, असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी विजा आणि ढगांचा गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. यावेळी जोरदार वारेही वाहतील, असाही इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या काही भागात वादळी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात 4 दिवस पावसासाठी पोषक स्थिती निर्माण होत आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसासाठी पोषक हवामान आहे. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 4-5 दिवस विजा आणि ढगांचा गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर कोल्हापूर, नाशिक जिल्ह्यात आज आणि उद्या तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातही आज काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात आज तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 2 दिवसात काही ठिकाणी विजा तसेच ढगांचा गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकणात शनिवारपासून उष्ण दमट हवामानाचा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. धन्यवाद.